महान तपस्वी कायकाडी बाबा व हरिभक्त परायण कोंडीराम काका यांची पालखी दिंडीचे हरिभक्त परायण कोंडीराम काका यांची पालखी दिंडी सालाबाद प्रमाणे मनमाड ते श्रीक्षेत्र पंढरपूर आषाढी एकादशी निमित्त यात्रेस पायी जात आहेत या पालखी दिंडीचे कोपरगाव शहरात शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध उद्योजक शेठ अग्रवाल अग्रवाल परिवाराच्या वतीने विघ्नेश्वर चौकेतून छत्रपती संभाजी महाराज चौक अग्रवाल निवास पर्यंत हरिनामाच्या जयघोषात भव्य स्वागत आरती करण्यात आली यावेळी माजी आमदार स्नेलाता कोल्हे सुहासनीताई कोयटे आणि अग्रवाल परिवार शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी दिंडीला राज्यपतस यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार स्नेलता कोल्हे यांच्या शुभ हस्ते सतरंजी टॉवेल आदी वस्तू वाटप करण्यात आल्या या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विवेक कोल्हे डॉक्टर मुकेश अग्रवाल एम एस आरती नाशिक डॉक्टर ममता मुकेश अग्रवाल विजयकुमार विशाल अग्रवाल पाचोरा डॉक्टर डी एस मुळे जितेंद्र गंगवाल मंगेश पाटील योगेश छोटूबाई जोबनपुत्रा कांतीशेठ अग्रवाल सुशांत घोडके माधवराव देशमुख अभिजित शाह योगाचार्य अशोक शेठ कोठारी सुधीर शेठ डागा व्यापारी महासंघ ठोळे किशोर शेठ गांगवाल पराग संदान दीपक विस्पुते भावनाजीबाई पटेल आर डी सोनवणे डॉक्टर अभय दगडे दिलीपराव दारुंकर राजेंद्र शिंगी राजकुमार बंब सनी वाघ आदिनाथ ढाकणे गणेश अडाव संजय लोहाडे आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते मान तपस्वी कैकाडी बाबा व हवाप कोंडिराम काका यांच्या पालखीच आगमन झालं आणि खूप एक सगळं आनंदाचं वातावरण सगळीकडे होत आहे आणि गेले एकतीस वर्ष हे एकतीसा वर्ष आहे या पालखीच स्वागत माननीय प्रसिद्ध व्यापारी नारायण शेठ अग्रवाल त्यांचा परिवार आणि कोपरगाव मधील काही आमच्या आम्ही त्यांच्या परिवाराशी जोडलेलं असल्यामुळे आम्ही सगळेच जण या पालखीच स्वागत करत असतो दरवर्षी ते स्वागत करत असताना विशेष आनंद होतो कारण फक्त स्वागत होत नाही अन्नदानाचाच कार्यक्रम होत नाही तर वारकऱ्यांच्या उपयोगी पडणारी एखादी वस्ती वस्तू सुद्धा अग्रवाल परिवाराच्या वतीने दिली जाते आणि या पालखीचं कायमच शाबासकीची थाप या पालखीच्या कार्यक्रमाचं स्वागताच्या कार्यक्रमाची नारायणशेट अग्रवाल यांना आमचा कोल्हे परिवार कायमच त्यांच्या सोबत देत असतो स्वर्गीय कोल्हासाहेबांपासून आमचा कोल्हे परिवार कायम त्यांच्या सो या सुद्ध उप उपक्रमाला सोबत आणि साथ देत असतो आणि आज त्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची भेट झाली त्यांचं दर्शन घेण्याचा योग आम्हाला आला कारण वारकरी ही संकल्पना अशी आहे की सर्व जाती भेद समाज भेद सगळं विसरून एक बंधुत्वाचं नातं प्रेमाचं नातं समतेचं नातं असा हा वारकरी माऊलीच्या ओढीने पांडुरंगाच्या ओढीने सगळं विसरून प्रतिकूल परिस्थिती किती आली ऊन वारा पाऊस तरी सुद्धा पंढरपूरला जाण्याच्या ओढीने चालत असतो चालत असतो ती पालखी पालखीत इतर अनेक जिथे स्टाफ आहे तिथले वारकरी त्याला जोडत असतात आणि खूप मोठा असं त्यांचं एक आ... सोळा पालखीचा सोळा पंढरपूर पर्यंत जातो असं एक वेगळं वातावरण त्या पालखीत असतं त्यामुळं निश्चित वस्तुत् उपक्रमाच मी खूप खूप कौतुक करते या अग्रवाल परिवाराचं गेली एकतीस वर्ष सातत्याने ते हा उपक्रम राबवत आहे मी त्यांना वारकऱ्यांचा आशीर्वाद आम्ही सगळ्यांनी घेतला पण त्यांची ही वारी सुखरूपपणे हो अशा शुभेच्छा सुद्धा मी त्यांना देते धन्यवाद रामकृष्ण आणि आज श्री संत कायकाडी महाराज विश्वात्मक स्नेहभाव पालखे सोहळा याचं स्वागत आमचे कोपरगावचे नारायण शेठ अग्रवाल आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार स्नेहलताई कोले यांच्या सहकार्याने गेली एकतीस वर्ष या कायकाडी महाराज पालखे स्वागत दरवर्षी पंढरपूरला जात असतानाही दरवर्षी करत असतात स्वागत मोठ्या प्रेमाने मोठ्या आनंदाने एखादा सण साजरा करावा अशा पद्धतीने ते स्वागत करतात आमच्या पालखी सोहळ्याच्या वतीने अगरवाल कुटुंब असेल आमचे आमदार सेवाता सेवाताई कोले असतील त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि मी माझे आभार व्यक्त करतो खूप प्रेम केलं प्रत्येक दिंडीच्या वेळी कोले कोणी न कोणी प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहतं या दिंडीला सेवा करण्यामध्ये माझी स्वर्गीय माता यंदा यांचा आशीर्वाद आणि त्यांची इच्छा होती म्हणून मी हे सर्व सेवा करतो ही सर्व सेवा त्यांच्या चरणीच मी अर्पण करतो कोपरगावकरांना हा एक छोटासा आन दिला सोहळा होता मी तो मोठा आनंद सोहळा तयार केला तर सर्व त्याच्यातून कोपरगावकरातले प्रमुख नागरिक भक्त सहभागी करून घेण्याचा माझा उद्देश होता आणि तो माझ्या मते आज जवळजवळ ऐंशी टक्के माझा पूर्ण झाला आहे आता या आता यापुढेही सुद्धा मी अशी सेवा देत राहीन या आज वारकऱ्यांना मी स सतरंजीचं वाटप केलेलं आहे यापूर्वी रेनकोट छत्री ब्लँकेट बॅगा प्रत्येक वर्षी एक नवीन वस्तू वारकऱ्यां वारकऱ्यांना देत असतो अनेकदा पाऊस येतो तेव्हा वारकऱ्यांचे खूप हाल होता त्याकरता त्यांना झोपायची व्यवस्था नसती सुद्धा खूप हाल होता त्यांच्याकरता कुटनाई हे चांगलं मंगल कार्यालय आहे कुटनाईचे देशमुख साहेब एक अल्प किमतीत माल आहे मोज हे कार्यालय उपलब्ध करून देतात हे त्यांचंही योगदान मोठं आहे या कार्यक्रमामध्ये यंदा मनोज डागरवाल यांनी सुद्धा योगदान दिलं आहे त्यांचा सुद्धा मी आभारी आहे आणि माझे मित्र कंपनी दिलीप कोले, अशोक आडा पोपट नरोडे घाटे साहेब हे सगळे माझे दूस कंपनी याला माझ्याला सहकार देता आणि एवढा मोठा कार्यक्रम एकट्यांनी करत तसंच इंदर शॉपिंग सेंटरने माझे व्यावसायिक बंधू तसेच माझे मित्रमंडळी सर्व सहकार्य देतात सर्वांत मी आभारी आहेत आलेल्या सर्व वारकरी बांधवांचे नारायण शेठ अग्रवाल कांती शेठ अग्रवाल मनोज शेठ अग्रवाल सुषमा नारायण अग्रवाल वीरेश नारायण अग्रवाल गुलाबचंद खेमचंद अग्रवाल शुभम मनोज शेठ अग्रवाल जगदीश खेमचंद अग्रवाल यांनी स्वागत करून आभार मानले आहे